नमस्कार. ही चित्रफीत सादर करताना अत्यंत आनंद होत आहे आणि या चित्रफितीचे निमित्त आहे मिलिंद विद्यालय रामपूर या शाळेच्या एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीच्या दहावीच्या बॅचचं रियुनियन अर्थात पुनर्भेट सोहळा. समुद्र, अथांग समुद्र डोळ्यात भरून घेताना त्याची भव्यता आपल्याला मोहून टाकते. चटकन एखादी कविता आठवते, कधी कविता जन्मही घेते, पण त्या साऱ्या शब्द मैफिलीत समुद्राच्या उगमाचा बऱ्याचदा विसर पडतो. आपलंही तसंच आहे. व्यवहारी जगातील अनेक पदव्या आपल्या छातीवर सजलेल्या असतात. राहण्या वागण्यात बँक बॅलन्स डोकावत असतो. नदी समुद्रासारखाच डौल रुबाब. पण लक्षात येत नाही की समुद्रानेही केव्हा तरी त्याच्या उगमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला हवी आणि माणसांनीही आपल्या उगमाची. समुद्र कितीही अथांग असला, नदी कितीही विस्तीर्ण असली तरी त्यांचा उगम असतो. एखादी उफळट, सतत झिरपणारी. आपल्या यशाची, हुशारीची, माणूस म्हणून घडण्याची सुद्धा अशीच एक उफळट असते, जिथे आपण पहिलं अक्षर शिकलो. आपली शाळा, कित्येक पिढ्या घडवणारी आपली शाळा, आमची शाळा, मिलिंद विद्यालय रामपूर. शाळेची आठवण काढली तरी मन हळवं होतं. या शाळेनं खूप काही दिलं. आजच्या कॉर्पोरेट जगतातील हायफाय शाळा पाहून सुद्धा आमच्या शाळेची तुलना त्यांच्याशी करावीशीच वाटत नाही, कारण या शाळेनं जे दिलं ना ते अनमोल होतं. अनेकांच्या कोवळ्या शिशुवयाला समृद्ध करणारं होतं. काय नव्हतं माझ्या शाळेत. स्वच्छ सुंदर इमारत होती, डोक्यावर कौलांची माया होती, सगळ्या पिलांना संरक्षण देण्यासाठी हातात हात घातलेलं हिरव्यागार मेहंदीचं कुंपण होतं. चड्डी आणि फ्रॉकच्या खिशात चिंचा आणि बोरांची श्रीमंती होती आणि माऊलीच्या मायेनं शिकवणाऱ्या शिक्षकांची ती पंढरी होती.
सकाळी शाळा भरायची तेव्हा कुठून कुठून मुलं यायची. हजार बाराशेच्या आसपास मुलं असावीत. रामपूर, कात्रोळी, देवखेरकी, पाथर्डी, बामणोली, गुढे, कौंडर, तांबी, निर्वाळ, मालघर, पाचाड, वैजी, भागाडी कुठून कुठून मुले यायची. वेगवेगळ्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीतून कुणी एस टीचा पास काढून यायचं तर कुणी दहा दहा किलोमीटर पायी चालत येत असत, शिक्षणाचं दान पदरात पाडून घेण्यासाठी. आज आम्ही आमच्या मुलांचे करत असलेले लाड पाहून त्यावेळेच्या मुलांचं खरंच कौतुक वाटतं. सकाळची घंटा झाली की मुलांचे थवेच्या थवे मैदानावर जमत आणि थोड्याच वेळात जादू व्हावी तशी मुलं एका रेषेत उभी राहायची. जादू वगैरे काही नाही हो, एका भारदस्त व्यक्तिमत्वाच्या येण्याची ती वेळ असायची. रामभाऊ साठे, सर्वांचेच आदरणीय साठे सर, प्रचंड ज्ञानी, भाषांवर प्रभुत्व, कडक शिस्त, तरीही मिश्किल. साठे सरांनी आपल्या व्यक्तिमत्वाने विद्यार्थ्यांच्या काही पिढ्या आणि शिक्षकही घडवले. शिक्षक तरी काय हो, आजही त्यांनी दिलेला मार आठवला की दुःखाने नाही तर त्यांनी आम्हाला ज्ञान देण्यासाठी केलेली धडपड जाणवते आणि डोळ्यात पाणी येतं. पुस्तकं देण्यापासून जेवणाचा डबा देण्यापर्यंत सगळं काही त्यांनी केलं. Chitale madam, Anegirikar madam, Kelkar madam, Bhosale madam अशा अनेक मातृतुल्य शिक्षिकांनी आणि चक्क मातीतली कुस्ती स्वतः खेळणाऱ्या थरवळ सरांपासून एन ए कुलकर्णी सरांच्या अमोघ वक्तृत्वाचा अमृतस्पर्श आम्हाला लाभला. Dange sir, Ranade sir, Joshi sir, Tambe sir, C A sir यांच्याविषयीचा अतीव आदर आजही तसाच आहे. Khare sir, Pawar sir, V A Jadhav sir, L A Jadhav sir, Chopde sir, Suryavanshi sir, Pathade sir, Hegana sir, Kamble sir, Patki sir अशा कितीतरी शिक्षकांनी आमची ओंजळी भरून ओसंडून जावी इतकं ज्ञान दिलं. शाळेचा वरांडा आमच्या शालेय जीवनाचा अविभाज्य भाग होता. त्यावेळेचा आमचा सोशल मीडिया म्हणा ना, दुसऱ्या वर्गातील आपल्या मित्रांना, भावाला, बहिणीला भेटण्याचं हे ठिकाण होतं. एकमेकांशी संवाद इथेच घडायचा. खाऊची, डब्याची देवाणघेवाण इथेच व्हायची. नवजाणीवेच्या चोरट्या नजरा इथेच तहानल्या आणि हो, जर्मनच्या हंड्यातील पाण्याने तहानलेल्या जीवांना पिण्यासाठी पाणी इथेच मिळायचं. आजच्यासारखं प्युरिफायर वगैरे काही नव्हतं हो. आणि मदतीला सदैव तत्पर असलेले शिपाई दादा, बारकुदा, शंकरदा आणि जंगमबुवा, त्यांनी सुद्धा पाण्यासोबत प्रेमही पाजलं. बारकुदा फावल्या वेळेत पेनच्या रिफिल्स विकायचे. शंकरदा मेस्त्रीकाम करायचे. शाळेच्या बाहेर कोपऱ्यावर एक वयस्क मामा खाऊ विकायला बसायचे. चणे, गोळ्या, चिक्या आणि कुठल्याशा पानावर आईस्क्रीम द्यायचे. आमच्या वर खाण्यासाठी तोच एक आधार होता. आमचा वर्ग धुण्याचा सुद्धा एक दिवस असायचा. मुलं मग पाच सहाशे मीटर अंतरावरच्या तळ्यावरून हंड्यातून पाणी आणायची. आज जाणवतं त्या काळातील मुलांच्या कष्ट देखील किती अंगवळणी पडले होते. वर्षातील काही दिवस मात्र उत्सवासाठी राखीव असायचे. महाउत्सव.
सरस्वती पूजन. उत्साहाला उधाण यायचं नुसतं. प्रत्येक वर्ग आपल्या कल्पनाशक्तीप्रमाणे सजावट करायचा. कौलाच्या खाली उभा आडवा दोरा बांधून त्याच्या जॉईंटवर कागदाचं चार पाकळ्या असलेलं फूल चिकटवलं जायचं. किती भारी दिसायचं. कुणाच्या वर्गाची सजावट चांगली झाली आहे हे पाहण्यासाठी प्रत्येक वर्गात झुंबड व्हायची. बरं, हे पाहिलं का काय आहे ते? अहो, टेप रेकॉर्डर आहे तो. अशा अनेक गोष्टी म्हणजे ढोलकी, झांज, सगळं काही मुलं आपल्या गावातून आणायची, नुसती धमाल करायची. असाच उत्साह झेंडावंदन किंवा अन्य कार्यक्रमातही असायचा. शालांतर्गत विविध स्पर्धा असायच्या, छान छान बक्षिसे मिळायची. कला, साहित्य, क्रीडा या स्पर्धांमध्ये आमच्या शाळेचा दबदबा असायचा. वक्तृत्व स्पर्धा, कबड्डी स्पर्धा, खो खो स्पर्धा, प्रत्येक क्षेत्रात आमची मुलं बाजी मारायची. पुस्तकातील शिक्षणासोबतच साहित्य, कला, क्रीडा यालाही तितकंच महत्त्व होतं. हे पाहिलं का? एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पर्यंत हाताने लिहिलेली प्रमाणपत्र आम्हाला मिळायची. आमचं मार्कशीट पहा, गंमत वाटते ना? छोट्याशा कार्डवर मार्कशीट मिळायची. चौऱ्याऐंशी नंतर मात्र छापील स्वरूपातील प्रमाणपत्र मिळायला सुरुवात झाली. प्रश्नपत्रिका सुद्धा आतासारख्या छापील नसायच्या, सायक्लोस्टाईल मशीनवर प्रिंट काढून मिळायच्या. त्या त्या विषयाचे शिक्षक मूळ प्रश्नपत्रिका स्वतःच्या हस्ताक्षरात लिहायचे आणि सायक्लोस्टाईल मशीनवर त्याच्या प्रती निघायच्या. काही शिक्षकांचं हस्ताक्षर खूप छान असायचं, तर काहींचं वाचणे इतपत असायचं. चिपळूणमधील लक्ष्मी फोटो स्टुडिओचे डाकवे फोटो काढण्यासाठी येत. राखाडी रंगाचा पडदा मागे लावून ब्लॅक अँड व्हाईट फोटो काढले जायचे. आता हे फोटो पाहताना खूप मजा येते, मन भूतकाळात रमून जातं. आणखी एक विलक्षण गोष्ट आमच्या शाळेत होती. मुलांची संख्या जास्त होती, त्यामुळे इमारतीतील खोल्या कमी पडत असत. म्हणून मग शाळेच्या मागे चक्क सळद्याचे वर्ग तयार करण्यात येत असत. प्रत्येक गावातून मुलं एक एक दोन दोन सळदे बनवून आणत. या सळद्याच्या वर्गातील गणिताच्या खरे सरांचा मारही आठवतो आणि पुस्तक हातात न घेताही व्ही ए जाधव सरांनी शिकवलेला इतिहासही आठवतो. या सळद्याच्या वर्गामधील एक एक सळदा काढला की आमचं थिएटर तयार व्हायचं, त्यातच सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे. या सळद्याच्या वर्गाची कोणाला खंत होती न तक्रार होती, आणि आमच्या पालकांना सुद्धा. कधी कधी शाळेसमोरील रहाटी अर्थात देवराईमध्ये वर्ग भरत. आमचं शांतिनिकेतन होतं ते. आमच्या शालेय जीवनातला हा काळ आमच्या आयुष्यातील सुवर्ण काळ होता. आठवणी जपून ठेवाव्यात असाच होता. कालपरत्वे शाळेच्या जुन्या इमारतीच्या जागेवर आता नवीन इमारत आली. आम्हाला खात्री आहे या नव्या इमारतीत सुद्धा आमच्या शाळेचा लौकिक आणि मायेची ऊब कायम राहील, नव्हे वृद्धिंगत होईल. तरीही शाळेच्या ज्या जुन्या इमारतीमध्ये आम्ही शिकलो, खेळलो, बागडलो, त्या इमारतीसाठी, शाळेसाठी आमच्या हृदयात एक हळवा कोपरा आम्ही आजही जपून ठेवलाय. जुन्या इमारतीच्या आठवणीने मन भरून येतं आणि तिला आता पाहता येणार नाही याचं वाईटही वाटतं. आठवेल का हो काही वर्षांनी आमची शाळा? आठवेल, नक्की आठवेल. ही पहा, अशी होती आमची शाळा. प्रिय शाळा, मिलिंद विद्यालय रामपूर, साष्टांग नमस्कार. आईच्या कुशीतून आणि वडिलांच्या सावलीखालून बाहेर पडून खुल्या जगात आलो की अजून एका आईची कूस लाभते, ती म्हणजे तू. इवल्या पावलांनी भांबावलेल्या मनाने आलेल्या आम्हा बालकांच्या जगण्याचा एक एक कोपरा हळूहळू तू व्यापून टाकायला सुरुवात केलीस आणि आम्हीही कधी तुझ्या कुशीत विसावलो कळलंच नाही. कुणी पाचवीत आलं, कुणी आठवीत आलं, पण सगळ्यांना तुझी ऊब आजही तितकीच जाणवते. म्हणूनच तुझ्याप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे फक्त चार शब्द. काही नाही दिलंस आम्हाला तू. स्वच्छ सुंदर इमारत दिलीस, निष्पाप, खोडकर, हुशार अशा अनेक विध गुणांनी नुकतीच ओळख झालेले छोटे बालमित्र, बालमैत्रिणी the less. विविधांगी ज्ञानाचं भांडार दिलंस आणि माऊलीचं प्रेम देणारे शिक्षक the less. तुझ्या जर्मनच्या हंड्यातील पाण्यातही तहान भागत होती आणि सळद्याच्या वर्गातही ज्ञानसागरात डुंबता येत होतं. पाठीतील धपाट्याने मेंदूचा आणि मैदानावरील कवायतींनी शरीराचा व्यायाम होत होता. तुझ्या अंगणात खेळता खेळता एक दिवस तुझा हात सोडून जगाच्या रंगमंचावर गेलो आणि काहीतरी साध्य करण्यासाठीचा प्रवास सुरू झाला. नुसता प्रवास. आज आयुष्याच्या एका वळणावरती तुझी तीव्रतेने आठवण येते. काही गवसलं, काही निसटलंही, पण आज आम्ही जे काही आहोत ना, त्यात तुझ्या कुशीचा, मायेचा आणि दोन हातांनी घेऊनही न संपणाऱ्या तुझ्या ज्ञानभांडाराचा वाटा मोलाचा आहे. असाच लोभ, माया आणि ज्ञानाचे उधळण येणाऱ्या अनेक पिढ्यांवर करत राहा. तू आमच्या हृदयात सदैव वास करून आहेस आणि राहशील. हे कृतज्ञता पत्र तुझ्या उपकार आणि संस्काराचं स्मरण म्हणून तुला अर्पण करत आहोत. त्याचा स्वीकार करावा ही नम्र विनंती. तुझेच इयत्ता दहावी एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीच्या बॅचचे सर्व विद्यार्थी. धन्यवाद.